I News.
कर्मवीरांनी समाजधुरीणांच्या व राजर्षी शाहू महाराज, बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड यांच्या मदतीने शंभर वर्षांपूर्वी शिक्षणाचा विकास व्हावा यासाठी ज्ञानगंगा जिल्ह्यात खेडोपाडी सुरू केली आहे. मराठा विद्याप्रसारक संस्थेतून असंख्य विद्यार्थी ज्ञानदान घेऊन उच्च पदावर देशासह परदेशात काम करीत आहेत. पण संस्थेचे ऋण फेडण्यासाठी प्रत्येकाने माजी विद्यार्थी या नात्याने योगदान देणे गरजेचे आहे, तरच ही शिक्षणाची ज्ञानगंगा उंचीवर पोहोचेल, असे मत द्वारकाधीश साखर कारखान्याचे चेअरमन शंकरराव सावंत यांनी व्यक्त केले. satana येथील लोकनेते पंडितराव धर्माजी पाटील मराठा इंग्लिश स्कूल येथे भारत स्काउट गाईड आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्षस्थानावरून सावंत बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी व बेडन पॉवेल यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रास्ताविकात शाळेचे मुख्याध्यापक विनायक बच्छाव म्हणाले, विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच व्यावहारिक ज्ञान आत्मसात होऊन पुढे जाऊन विविध क्षेत्रात व्यवसाय करता यावा यासाठी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात येते. शाळेच्या मैदानावर विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांची दुकाने थाटून मांडणी केली होती. त्यात पाणीपुरी, खिचडी, पोहे, उपमा, सोयाबीन चिल्ली, हैदराबादी बिर्याणी, पुरणपोळी, इडली, मसाला डोसा, पाववडा यासह शेतात पिकणारा विविध भाजीपाल्याची गुजरी भरवण्यात आली होती. यावेळी अनेकांना खाद्यपदार्थांसह भाजीपाला घेण्याचा मोह आवरता आला नाही. सुट्टे पैसे नसताना विद्यार्थ्यांनी फोन पे, गुगल पेच्या माध्यमातून व्यवहार केला. मांडण्यात आलेल्या आनंद मेळाव्यातील विद्यार्थ्यांशी संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी, महिला संचालिका शालनताई सोनवणे, संचालक डॉक्टर प्रसाद सोनवणे यांच्यासह शालेय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी संवाद साधला. यावेळी पत्रकारिता क्षेत्रात जीवनगौरव पुरस्कार मिळालेले पत्रकार विश्वास मामा चंद्रात्रे, अंबादास देवरे, सुनील येवला, देवेंद्र वाघ यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास उपमुख्याध्यापक सुभाष पाटील, पर्यवेक्षिका जे बी देवरे, डॉक्टर प्रकाश जगताप, राजेंद्र सोनवणे, दीपक सोनवणे, भास्कर सोनवणे, डॉक्टर प्रवीण खैरनार, बिंदुशेठ शर्मा, नाना काहंडळ, शशिकांत कापडणीस, अशोक भामरे, रोशन खैरनार, गोरख बच्छाव, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेखर दळवी यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या खाद्यपदार्थ व भाजीपाला यांचे परीक्षण करून नंबर काढण्यात आले. त्यात धीरज शिवदे खमंग ढोकळा प्रथम क्रमांक, गौरव शिंदे हैदराबादी चिकन बिर्याणी द्वितीय क्रमांक, श्रेयश पाटील चंपाकळी तृतीय क्रमांक, मल्हार बदान अनारसे उत्तेजनार्थ क्रमांक देऊन मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले.
I न्यूज.